अरे बापरे मंडळी, तुम्ही पण टायटल किंवा थंबनेल बघून हा व्हिडिओ बघण्यासाठी आलात ना, तर चला. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, बरेच दिवसांनी आपल्या चॅनलवर हा ब्लॉग येतोय, त्याचं कारणच वेगळं होतं. आणि हो मंडळी, तुमच्यासमोर जी आमच्या माझी चार पाच दिवसाची जी मेहनत होती ती आज तुमच्या अ, समोर अ, सादर करणार आहे. मंडळी, हाच तो पक्षी आमच्याकडे जो पावसाळा ओढवला जातो, अ, तर आमच्याकडे याला ना वाईट देव अ, जो ओरडतो ना, असं आमच्याकडे कोणाला देखील असं विचारलं तर हा पक्षी भाऊ काय ओरडतोय, काय म्हणतोय, त्याच्या काय भावना व्यक्त करतोय, तर आमच्याकडचे कोण पण व्यक्ती म्हणजे तुमच्याकडे काय माहीत नाही कदाचित, पण आमच्याकडे अ, त्याला अ, तो काय बोलतोय तर वाईट देव असं. परत त्यांच्याकडं अ, त्याच्याकडं जरा विचारपूस करून घेतली का, म्हणजे कसं काय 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 त्याच्या मागचं कारण आहे. ते म्हणतात पावसाळा पाऊस जेव्हा येत नाही ना तेव्हा तो अ, बोलवतो, ज्या देवा देवाला बोलतो अ, अ, वाईट देव. तर मंडळी, हा पक्षी आपल्या कोकणवासियांच्या नजरेत पडलाच असणार पावसाच्या वेळी. तर मंडळी, आपण पण ह्या पक्षाचा आवाज पाहणार आहोत, अ, जे जंगलात गेलो होतो तिथे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा पक्षी काय म्हणतो अ, मला कमेंट करून आवर्जून कळवा. चला, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघा पानाच्या आडोशाला आहे. हा बघा मंडळी, खालती हा बघा एकदम ब्लर ब्लर दिसतंय. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा मंडळी, इथे ना झाडी झाडाच्या आडोशाला लपलाय, तिथून गातोय तो. बघा, इथेच आहे कुठेतरी. मंडळी, मी आलो तिथे बघा, साईडून बघा अडचण बघ किती आहे ती. हे बघा पूर्ण एकदम अशा काटेरी झाले आहेत. आणि या पक्षाचा आवाज शूट करण्यासाठी इथे आलो एकदम. हे बघा इकडे पाळापाचोळा किती आहे तो, तो बघा त्या साईडला गेला.
एक त्या साईडला ओरडतोय कुठेतरी आणि एक ह्या साईडला ओरडतोय. तर मंडळी हा आवाज तर ऐकला असणार. तर मंडळी हा पक्षी काय म्हणाला त्याच्या मधुर आवाजातून मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो मंडळी, एवढेच नव्हे तर अजून पुढे काही भरपूर त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. तर चला.
या पक्ष्याची ही मधुर शीळ सध्या तुम्ही कोकणात ऐकत असाल. पावसाची वर्दी घेऊन येण्यासाठी ओळखला जाणारा हा पक्षी आहे नवरंग म्हणजेच इंडियन_पिट्टा. ग्रीष्मातील उकाडा शिगेला पोचलेला असताना मान्सूनची वर्दी घेऊन येणारे अनेक पक्षी सह्याद्रीच्या कुशीत आश्रयाला येतात. हा पक्षी भारतात स्थानिक स्वरूपाने मायग्रेशन करतो. पिट्टा हा शब्द तेलुगू भाषेतून आलाय, ज्याचा अर्थ लहान पक्षी असा होतो. या पक्षाला मराठीत नवरंग व हिरापाखर, पाऊसपेल अशी काही स्थानिक नावे आहेत. हा पक्षी हिवाळ्यात दक्षिण भारतात आणि श्रीलंकेत मायग्रेशन करतो, तर पावसाच्या तोंडावर अगदी हिमालयाच्या पायथ्यापर्यंत प्रजनन करता जातो. सध्या या पक्ष्याचे आगमन रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात झालंय. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून मायग्रेशन करणारी नव्वद टक्के नवरंग पक्षी गुजरात किंवा त्यावरील भागात प्रजनन करत असले तरी काही पक्षी ही कोकणात देखील घरटी बांधतात. लहान आकाराचा हा पक्षी आपल्या रंगासाठी ओळखला जातो. त्याचे पाय लांब आणि मजबूत असतात. चोच जाड असते. हा पक्षी सहसा दाट झाडी असलेल्या जंगलात जमिनीवर खाद्य शोधताना दिसतो. पालापाचोळ्यामध्ये कीटक शोधताना आढळतो. सकाळी आणि सायंकाळी हा पक्षी आवाज देताना नजरेस पडतो.
तर I hope मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करणे. आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. आणि मंडळी हो, तुमच्याकडे या पक्षाला काय म्हणतात कमेंट करून आवर्जून कळवा. भेटू अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच आहे, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.